नमस्कार, मी रेवती सागर बर्गे, प्रभाग क्रमांक पाचमधून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर झालं आहे. माझी उमेदवारी ही राजकीय महत्त्वाकांक्षा नसून समाज कल्याणाची जबाबदारी आहे आणि राजकारणाचा वारसा हा मला घरातूनच मिळालेला आहे. त्यामुळं राज समाजाचे समाजाचे काही प्रश्न असतील तर ते मी उत्तम प्रकारे सोडवण्याचे काम करीन. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले आणि नगराध्यक्षपदाचे विनायक पावसकर अण्णा यांना घेऊन आम्ही शुभारंभ प्रचाराचा शुभारंभ केला आहे. त्या त्यावेळी नागरिकांचा प्रतिसाद खूप छान प्रकारे आम्हाला मिळालेला आहे. प्रभागात काही विकासाची कामे असतील, महिला सक्षमीकरण, पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेजचं काम असेल तर मी ते चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याचं काम करीन. मी प्रथमच या निवडणुकीला उभी राहिलेली आहे, त्यामुळं मला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळावा आणि त्यांचे आशीर्वाद मिळावे.